बैठकीत सांगतील का असं? सर, जर का माझी चळवळ ब्राह्मणांच्या विरुद्ध असती तर काशी पटवर्धन विधवाबाई जिच्यावर जो अत्याचार झाला आणि त्या अत्याचार अत्याचारातून तिला जी गर्भधारणा झाली, त्यातून जे मूल जन्माला आलं त्याचं नाव मी यशवंत ठेवलं आणि विधवा काशी ब्राह्मण बाईचं मूल मी दत्तक घेतलं आणि मी त्याला माझा कायदेशीर वारसदार केलं. बरं वाटतंय का नाही? सारखंच रील बघण्यापेक्षा हा रील कसा आहे मग. आणि मित्रांनो, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. गुरुशिवाय विद्या नाही. आणि गुरु आहेत ना तुमच्या चांगल्यासाठी आहेत. शिक्षकांचं ऐका. जर तुम्ही ऐकाल तरच तुम्ही मोठे व्हाल, कारण गुरुशिवाय विद्या नाही. आणि विद्या जर का शिकायची असेल तर प्रिन्सिपॉलच्या गेटवरच लिहिलंय विद्या हाकलून दिलं मला. मला सांगा, या जगात सर्वप्रथम कोण अवतरलं, मानव का ईश्वर? ईश्वर. चूक त्यांची नाही ना. मानव किती जणांना वाटतं? हा, करा ना हातवर, काय हरकत नाही. वा, कोण आहे ती मुलगी? तिला मी एक पुस्तक भेट देतो. ये बेटा, एक मुलगी आहे तुमच्यात सापडली. ये बेटा, म्युझिक लाव राजू, म्युझिक लाव, म्युझिक लाव. वा वा, ये बेटा, वा वा. जरा टाळ्या वाजवा ह्या मुलीसाठी. हात वर, हात वर, हात वर, हात वर. वा, व्हेरी नाईस, काही हरकत नाही. मित्रांनो बघा, तुम्हाला तर्क वापरला पाहिजे. या जगात सर्वप्रथम कोण अवतरलं? मानव. ईश्वराची निर्मिती कोणी केली? मग ईश्वर श्रेष्ठ का मानव श्रेष्ठ? जो निर्मिती करतो तो श्रेष्ठ ना. मग ईश्वराच्या नावानं कशाला आपण जातीभेद, वर्णभेद आणि भांडणं करायची, आहे की नाही? त्यामुळे प्रत्येक जातीचा मित्र करा, हा माझा दुसरा सल्ला. मला हाकलून दिलं, राग आला, राग आला हो मला. मी घरी गेलो, गार पाण्याने आंघोळ केली. म्हटलं ही बामणा आपल्या नावाने आंघोळ करतात, दादा पण बामणाच्या नावाने आंघोळ करू, हाय काय नाही. आता तुम्हाला इतिहास यासाठी सांगतो की इतिहासातल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला आत्मसात झाल्या पाहिजे आणि वाईट गोष्टी तुम्ही टाकल्या पाहिजे, म्हणून आम्ही इतिहास सांगतो.
राग आला. मी घरी गेलो, गार पाण्याने आंघोळ केली. पण मित्रांनो, माझ्या मनातल्या कुठं शांत होती. त्या मनुवाद्यांचा प्रत्येक शब्द माझ्या शरीराच्या रोमा रोमात, नसा नसात, हृदयाच्या कप्प्यात घर करून बसला. एकच शब्द, तू आमच्या देवा धर्माच्या लग्नात आला, त्याच्यामुळे आमचा धर्म बुडाला. बाळांनो, मला रात्रभर झोप नाही. मी या कुशीवरून त्या कुशीवर. रात्रीचे दीड दोन वाजले आणि अचानक माझ्या बुद्धीला चालना मिळाली की या लोकांनी माझा लग्नाच्या मिरवणुकीत अपमान केला. केला का नाही केला? तोंडाने बोला, केला ना बेटा? हा अपमान झाला हे मला कधी कळलं माहितीये बाळांनो? ज्या वेळेस मी ज्ञान घेतलं, शिक्षण घेतलं. मित्रांनो, विचार अविचार करण्याची ताकद मला शिक्षणाने दिली. कोणी दिली? आणि मग मी पुढे जाऊन विचार केला की माझे बाकीचे यांच्या दृष्टिकोनातून मराठा पासूनचे सगळे शूद्र बांधव स्वतःला खालच्या जातीचे समजून अपमान सहन करतात, अत्याचार सहन करतात. त्यांना ज्ञान कोण देणार, त्यांना शिक्षण कोण देणार? आणि त्याच रात्री मी ठरवलं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा ती जगाचा. एक चार मुली पुढे या, त्यांना मी पुस्तक देतो. हा स्लोगन त्यांचा पाठ आहे. या चार पाच मुली, या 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 या. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. ये बेटा, ये वर, म्युझिक लाव, ये वर, ये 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 ये, अजून एक ये ये या ना वर, पुस्तक देणार आहे. ये बेटा, या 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 ये ना, बावळट आहे का? ये. पोरींचा फोटो काढा. ये बाळा तू पुढे, दाखवा पुस्तक त्यांना. जरा टाळ्या वाजवा, पोरींनी पुस्तक दिलेलं आहे. वा. जो जो माझ्याशी संवाद साधेल, लक्षात ठेवा, प्रत्यक्षात तुम्ही ज्योतिरावांशी बोलताय आणि उत्तर देताय. जर का मूग गिळून बसला तर घरी गेल्यानंतर दगडासमोर काहीच बोलता येणार नाही. आणि तुम्ही तिथे किती डोकं फोडा, नारळ फोडा, तुम्हाला जर का न्याय पाहिजे असेल तर कायदा मंदिरातच जावं लागेल, न्याय मंदिरातच जावं लागेल. बरोबर का नाही? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. अरे तुम्ही पण म्हणा, तुम्ही ती आईच्या पोटात आलात ना. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. सगळे सगळे मॅडम तुम्ही पण बोला, सर तुम्ही पण बोला. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. जरा हात वर करून, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. हात वर, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. सर वधून घ्यावं लागेल.
हे तुमच्याकडनं सतत बोलून घ्यावं लागेल, कारण ज्या देशात स्त्रियांचा सन्मान होतो तोच देश प्रगती करतो आणि ज्या कुटुंबात स्त्रीचा सन्मान होतो तेच कुटुंब आनंदी असतं. माझ्यासाठी एकदा बोलणार, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा आप्पाचा विषय नाही ते नाही असं आप्पाकडे क्रेडिटचं नाही सर. आणि गजानन खरात मला अंदाज सर पोरं खुश झाली पाहिजे. बघा सर मित्रांनो, हे तात्पुरते रील आहेत आणि ती विकृती आहे. जे चांगलं आहे तेच रील मध्ये दाखवतात. चांगलं म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून, तुमच्या दृष्टिकोनातून ते चांगलं नाही, ते तुम्ही चांगलं मानता. त्यापेक्षा तुम्ही फुले शाहू आंबेडकरांची पुस्तकं वाचा. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. आणि म्हणून बाळांनो, मी पुण्यामध्ये, हे कोण बोलतं रे, कशाला बोलतो रे, हसू नका. कसं असतं, तो बोलत असेल तर त्याचा उद्धार होणार नाही, त्याच्या आई वडिलांचं तिकडे उद्धार होईल. त्यामुळे आई वडिलांचं नाव जर का चांगलं ठेवायचं असेल तर समोरचे शिक्षक सांगतात ते एन्जॉय करा, बरोबर का नाही? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. आणि म्हणून मी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. मी पहिली शाळा मुलींनो तुमची सुरू केली. सचिन तेंडुलकरनी सिक्सर मारला, कशा टाळ्या हाणता. अरे तुमच्यासाठी पहिली शाळा सुरू केली. एकदा जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात जोरात. वा, आहे का नाही सर? मुद्दाम हे म्युझिक घेतलंय कारण नामदेव महाराज म्हणालेले, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. जर ज्ञानदीप लावायचा असेल तर कीर्तनामध्ये दंग झालं पाहिजे आणि दंग होण्यासाठी आत्ताच आधुनिक जो म्युझिक सेन्स आहे तो मी वापरलाय. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. म्हणून मी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली पहिली शाळा सुरू केली. कधी केली? एक जानेवारी अठराशे एक जानेवारी अठराशे एक जानेवारी अठराशे एक जानेवारी अठराशे. सर पोरांना झोपेत विचारा ना, भारतातली पहिली शाळा कधी सुरू झाली?
असं आहे चव्हाण. हा, बरोबर आहे का नाही? चतुर्थी केव्हा आहे त्यापेक्षा भारतातली पहिली शाळा कधी सुरू झाली हे कधी शिकणं चांगलं आहे का नाही? एक जानेवारी आम्ही का निवडली कोण सांगेल बरं? थोडस तर्क सर, तुम्ही पण तर्क लढवा. एक जानेवारी का निवडली? नवीन वर्ष. हा, अजून थोडासा तर्क, अजून आणखीन नाही? कोण सांगेल सर तुम्ही? मॅडम, एक जानेवारी आम्ही तर्क. हा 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 तीन जानेवारी सावित्रीबाईंची जयंती, पण आम्ही एक जानेवारी का निवडली? तरी अंदाज थोडासा, थोडे डोळे झाका, चिंतन करा. नाही सर, तुमच्यात कोणी नाही? त्यासाठी तर मी आलो सर. ऐका, एक जानेवारी अठराशे अठराला पेशवाई संपलेली आहे. एक जानेवारीला पेशवाईमध्ये मनस्मृतीचं अवलोकन होत होतं. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे भेद निर्माण करणारी मनस्मृती, त्याचे नियम चालत होते. त्या पेशवाईमध्ये स्त्रियांना शूद्राहूनही शूद्र अशी वागणूक दिली जात होती. उष्टी काढा, रांदावाडा हीच स्त्रियांची कामं. स्त्री म्हणजे उपभोगाची वस्तू असं मनस्मृतीमध्ये होतं आणि ती मनस्मृती पेशवाई चालवत होते. एक जानेवारी अठराशे अठराला त्या पेशवाईचा अंत झाला आणि मला स्त्रियांना आणखीन सन्मानानं वागवायचं होतं, ज्ञान द्यायचं होतं आणि त्या मनस्मृतीचा बदला म्हणून मी एक जानेवारीला भारतातली पहिली शाळा सुरू केली. क्या बात है, कमाल. तर पोरं हुशार आहेत, मुली हुशार आहेत, सगळे बरं वाटतंय मित्रांनो, चांगलं वाटतंय ना? पण इथून गेल्यानंतर डोक्यात ठेवा हो, नाही तर लोक ऐकतात या कानानं सोडून, तसं करू नका. ही वली माती आहे, जसा हात पडेल तसा घडेल. अख्खी रात्र प्रवास करून आलोय मी जागा जागा होऊन, का माझ्या या सावित्रीच्या लेकींना लेकांना ज्योतिराव कळाले पाहिजे. भारतातली पहिली शाळा कधी सुरू झाली? एक जानेवारी. मग ती पेशवाई कशामुळे हारली माहितीये ना? त्यांचं सैन्य किती होतं पेशव्यांचं? व्हेरी गुड, किती? अठ्ठावीस. कोण म्हटलं? ये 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 ये, व्हेरी गुड व्हेरी गुड. अठ्ठावीस हजार सैन्य होतं. वा वा, ये बेटा एक पुस्तक आहे. वा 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 वा, ये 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 ये, कमान, ये म्युझिक लाव सचिन राजू. वा वा, क्या बात है, क्या बात है, वा. सर जागृत पाहिजे, असं अपडेट पाहिजे. नुसतं debit the receiver and credit the giver, debit expenses losses, credit profit and gain, debit what comes in and credit what goes out चालणार. हा, मी M Com A M A P H D करतो फुल्यांवर. त्यांचं सैन्य किती होतं? अठ्ठावीस हजार. आणि आपलं सैन्य किती होतं? सगळीच हुशार पोरं आहेत. क्या बात आहे सर, चांगली मुलं आहेत मॅडम, खूप छान आहेत मुलं. वा, मला तुमचा हेवा वाटतो, कारण तुमच्याकडे मित्रांनो वय आहे, ते वय माझ्याकडं नाही. माझ्या वयात जर का कोणी असा ज्योतिराव दाखवला असता तर मी खूप आणखी शास्त्रज्ञ झालो असतो, साहित्यिक झालो असतो. तुम्ही भाग्यवान आहात. या सरांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांचं सैन्य की ए कोण बोलतं रे हळूच तिथे? बोल ना, बोल इकडे तू उठतील ना. कोण बोलतं तिथे? बोल ना, बोल. का कोण आहे हा विद्यार्थी? आपलं सैन्य किती होतं? त्यांचं किती होतं? आता ते अठ्ठावीस हजार भागिले पाचशे करा बरं, किती येत आहे? क्या बात आहे. म्हणून ती म्हण निघाली, जा तुझ्यासारखे छप्पन्न बघितले. आहे का नाही?